Parbhani Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार महादेव जानकर यांची गाडी काल मध्यरात्री काही जणांनी अडवून त्या गाडीतील कागदपत्रांची तपासणी करण्याचा प्रयत्न केला आहे. तर याबाबत जानकर यांच्या चालकाला धमक्या देण्यात आल्या असल्याचं देखील सांगण्यात येतं. हा सर्व प्रकार विरोधकांनी केला असल्याचा आरोप महादेव जानकर यांनी केला आहे.
ते आमदार साहेब पुढं ऑफिसमध्ये बसले होते. मी आणि राजाभाऊ फड आणि मोहन फड आम्ही आत बसलो होतो. विशेष म्हणजे एक आमदार माझ्याबरोबर, माझे आमदार होते, माझ्या पक्षाचा युवकचा अध्यक्ष आणि मी जेवण करत होतो आत बंगल्यात. आणि बाहेरच्या ऑफिसमध्ये आमदार साहेब रत्नाकर गुट्टे साहेब बसले होते. PAला बी थोडं धमकावण्याची भाषा केली होती. त्यांना मी एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो की लोकशाही मार्गाने इलेक्शन व्हावं. मी बरीच इलेक्शन पाहिले, ती केले ती या देशभर मी फिरतो या, तर हे योग्य नाही.
रस्त्यात कॅनॉलजवळ देशमुख हॉटेलजवळ त्यांना प्रदीप भालेराव या इसमाने काही मुलांसोबत गाडी थांबवून अडवले आणि तुम्ही पैसे वाटण्यासाठी चाललेले आहात का असे म्हणून त्यांची गाडी चेक केली. गाडीतील बॅग आणि फूड पॅकेट चेक केले. अशी घटना घडलेली आहे. तर या त्यांच्या कृत्यावरून पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यात आलेली आहे. श्रीयुत महादेव जानकर यांच्या PA यांनी फिर्याद दिलेली आहे. त्यावरून कायदेशीर गुन्हा दाखल करत आहोत आणि योग्य ती कारवाई नवा मोंढा पोलीस स्टेशन या ठिकाणी करण्यात येत आहे.